नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आपण भेंडी पिकातील सुरुवातीला जे काही प्रिकॉशन घ्यायचे आहे त्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. भेंडीचे बी टोकल्यानंतर आपण 10 ते 11 दिवसामध्ये जी काही घ्यायची काळजी आहे ते तुम्हाला मी आत्ता सांगत आहे. त्यामध्ये आपणाला एक ड्रिंचिंग करावं लागेल, कारण मुळीला खाली भुरी लागू नये म्हणून आपण जे ड्रिंचिंग करणार आहे त्यामध्ये बुरशीनाशक कोणतंही घ्यावं लागेल आणि 19-19 हे पण आपणाला घ्यायचं आहे. त्यामध्येच आपणाला बायोझाईम क्रॉपसुद्धा घ्यायचे आहे. फवारणीमध्ये आपण या काळामध्ये 8 ते 10 दिवसात बुरशी येण्याची संभवता असते, त्याचबरोबर पाणी खाणारी अळी असेल याचीसुद्धा शक्यता असते. त्यासाठी आपण पहिली फवारणी ही 22 टन घेणार आहे बुरशीनाशक, त्यामध्ये टॉनिक घेणार आहोत इसाबियन आपण आणि प्रोक्लेम हे अळीसाठी व किडीसाठी घेणार आहोत. त्यानंतर आपण 7 दिवसानंतर ड्रेंचिंग करू शकतो किंवा ड्रीपद्वारे सोडू शकतो. 1261 एकरी 5 किलो घ्या, ह्युमिक ॲसिड त्यामध्ये मिक्स करा. 12 ॲसिडने आपल्याला काय होणार आहे की फुटव्यांची संख्या वाढायला मदत होईल. ह्युमिक ॲसिडमुळे पांढरी मुळी वाढण्यास मदत होईल आपल्याला. पहिल्या फवारणीच्या 7 दिवसानंतर दुसरी फवारणी बायो 303 हे आपण वापरायचं आहे, त्यामध्ये नीम ऑइलसुद्धा वापरायचं आहे. बायो 303मुळे काय होईल, जे खालची ज्या पानावरती जी नागाळी आली असते ती पूर्ण संपण्यास आपल्याला मदत होते. नीम ऑइलमुळे तुडतुडे असतील, बारीक कीटक असतील, हे न येण्यास आपल्याला चांगली मदत होईल नीम ऑइलमुळे. तर आता ह्या 2 फवारण्या झाल्यानंतर आपल्या भेंडीला 24 ते 25 दिवस होतात. तर त्यामध्ये जे आपणाला कीड येते ते तुम्हाला मी आता सांगतो. त्यावेळेस पांढरी माशी आपणाला येते, मावा आपल्या पिकामध्ये येते, हिरवे तुडतुडे असतील, लाल कोळी असेल, या किडी आपल्या भेंडी प्लॉटवरती येत असतात. त्यासाठी एक चांगले औषध आपण घेणे अत्यंत गरजेचं आहे. ते म्हणजे जयो कंपनीची त्रिदेव आहे. अनेक इतर कंपन्यासुद्धा चांगले औषध आहेत, ते आपण दुकानात माहिती घेऊन आपण मारलं तरी आपल्या पिकासाठी चांगले ठरणार आहे. 24 ते 25 दिवस झाल्यानंतर आपल्याला जे ड्रिपने सोडायचे जे खत आहे ते जर आपण 24-24-0 जर एकरी 15 किलो सोडले तरीसुद्धा आपल्याला झाडासाठी आपल्या भेंडीच्या ते चांगले उपयोगी ठरणार आहे. आता यानंतर आपणाला 35 ते 40 दिवसाच्या दरम्यान फूल यायला चालू होत असते. त्यासाठी पोषक तत्वे देणे पिकाला आपणाला गरजेचं आहे. या काळामध्ये भुरी जादा येते, त्याचबरोबर दावणासुद्धा आपल्या पिकावर येत असतो. त्यासाठी आपणाला बुरशीनाशकचा वापर आपणाला करावा लागेल. त्यासाठी आपणाला आदावा कंपनीचे कस्टोडिया म्हणून येते, त्याची फवारणी केली तर आपणाला आपल्या पिकावरती चांगले फायदे त्याचे दिसून येत असतात. दुसऱ्या देखील कंपन्यांचे बुरशीनाशक भरपूर आहेत, ते सुद्धा आपण दुकानामध्ये विचारून आपण त्यामध्ये फवारणी करू शकता.
ठिबकमधून जे खतं सोडणार आहेत आपण ते सुद्धा बरेच आहेत. ते मी प्रत्येक वेळी माझ्या प्लॉटच्या वेळी काय काय सोडणार आहे त्याचे व्हिडिओ मी प्रत्येक वेळी टाकत जाणार आहे. त्यातमध्ये आपण पाहू शकता. त्यामध्ये 13-40-13 असेल, झिंक सल्फेट असेल, फेरस असेल, असे अनेक खते आपण सोडणार आहोत. तर.